ताई नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार सर.
लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्र सरकारनं एक वर्षापूर्वी सुरू केली, जुलैमध्ये त्या योजनेला एक वर्ष त्या ठिकाणी पूर्ण होतं. तर आपण या ठिकाणी नूल गावामध्ये महिलांच्या मुलाखती घेतोय. नूल हे गडहिंग्लज तालुक्यातलं अतिशय ऐतिहासिक गाव आहे. तर या ठिकाणी ताई, आपण सगळ्याजण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहात का? सगळ्यांना पैसे येतात? दर महिन्याला येतात की कधी कुठल्या महिन्यात खंड पडतो?
एक एक महिना चुकतंय, सोडता डबल बी सोडतात.
हां. हां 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 चुकल्यानंतर डबल सोडतात.
डबल सोडतात. मग 4 दिवसांनी एक आणायचं, 4 दिवसांनी एक आणायचं, असं सोडतात.
बरं, आता हे मिळालेले पैसे न काय खर्च करताय तुम्ही?
खर्च काय करावं, पोरासनी चांदी घेतात, पंजन घेतात.
हां.
पोटाला खायचं बी आणि ते बी करायचं.
बरं ठीक आहे, तुम्ही सांगा, तुम्ही काय काय करताय? हां.
1,500 रुपये सोनं चांदी कुठलं येणार तुम्ही जरा सांगा.
बरोबर बरोबर. हां.
मग आम्ही पोटासाठी मुलांनी काय आम्हाला कपडा लत्ता कपडा काय बी पोटाचं कमी पडला आम्ही घेतो.
हां हां हां.
आणि चांदी सोनं हे काय हे घ्यायचं हे माल काय सांगा?
म्हणजे काही घेत असतील काही जण ह्याच्यासाठी.
मग आम्हाला खर्चासाठी आमच्या परपंचाला आम्ही खर्च करतो.
परपंचाला खर्च करताय तुम्ही.
खर्च करतो.
बरं, आता ही रक्कम आहे तेवढी पुरते खर्चाला की वाढवली पाहिजे, असं काय मत आहे तुमचं?
वाढवलं पाहिजे खरं, कवा वाढवून देतील तो आता.
बरं बरं.
वाढवतो वाढतो म्हणतात तर बातमी येत्यात.
वहिनीचा प्रश्न बरोबर आहे ना?
वाढवलं पाहिजे.
हा. गोर गरबन दररोज आम्ही कमाई करून खाणार.
हां हां हां.
मग आता एकदा पाऊस पडला कुठं कामाला जाणार आम्ही?
हां. बरं बरं बरं.
पाऊस पडला तर कामाला कुठं जाणार?
हां हां.
शेतात पाय दुखायला लागले.
हां.
कुजून बसायला शेतात
हां.
शेतात दाणं घालून कुजून बसायला, मग काय खाणार आम्ही?
बरं बरं बरं.
मग थोडी वाढ केली तर आम्हाला बी जरा बरं होईल.
वाढ केले तर.
हं.
बरं बरं, पैसे देण्याच्या ऐवजी जर तुम्हाला जर रोजगार दिला सरकारनं, काम दिलं तर कुठलं चांगलं होईल?
बरंच होईल की काम बी दिलं तर.
हां.
काम दिलं तर बरंच होईल, आम्ही मजूर करून खातो.
हां, म्हणजे काम जर दिलं त्यांनी, एखादा उद्योग काढून दिला किंवा गावामध्ये.
आता कर्नाटकात कसं आहे बघा.
हां.
कर्नाटकात कसं आहे तसं आम्हाला दिलं तर आम्ही करतो.
हां हां हां. म्हणजे पैसे देण्यापेक्षा ते दिलं तर तुम्हाला ते चालेल चालेल.
आम्ही करतो.
कुठलं चांगलं म्हणताय ते? स्वतः कमाई केलेलं चांगलं?
अहो, हे 1,500 काय, एक 8 दिवस कामाला गेला तर आम्हाला निघतात, आणि कायमच कामाला गेला तर आम्हाला येईल की पगार जास्त.
बरोबर बरोबर. कायमच गेलं तर पगार येईल.
कायमच गेलं तर.
हां हां हां.
म्हणजे कायम मजूर पाहिजे आम्हाला.
हो हो.
1-2 दिवस लावून बंद नाही.
हां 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 हां.
अशी राबून खाणारी माणसं आहे ती.
हां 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 हां.
आता कामं करून आल्यात.
हां हां हां.
आता कामं करून येऊन ते आमच्या गल्लीत जरा कार्यक्रम होता म्हणून त्याच्यासाठी थांबल्यात, नाही तर आता बी जाईतीच.
हां हां हां. बरं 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 बरं.
ते बरोबर आहे.
ठीक आहे. अजून तुम्हाला काही बोलायचं आहे ताई त्याच्याबद्दल?
कोण बोलणार असा बोला.
बोला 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 बोला, तुम्हाला काय सांगायचं आहे?
हे बोले बोले. ए, अश्विनी बोल, तुझं काय मनोगत आहे ते शब्दानं बोल.
काय नाही, सगळ्यांचं तेच घ्या. या एकाच का तिचं बी तेच, माझं बी तेच, सगळं तेच.
सगळी राबायला जातात, गरीबच आहे सगळे.
सगळ्यांना मराठी येते, सगळ्यांना मराठी.
सगळी राबूनच खाणारे आहेत.
हां
हातावरचीच पोटा येतं, सगळीजण राबायलाच जातात.
ह्या गल्लीत कोण
हां हां हां
आम्ही राबल्याशिवाय आम्हाला मिळणार आहे काय?
सावकार असं नाही.
हे काय आता तुम्ही एक 1500 रुपये देतासा बरोबर आहे महिन्याला,
हां
ते मुलांच्या तेलाच पुरत नाही.
खरं की ते मुलासनी देखरेखी बघण्यासाठी शाळेचा खर्च वगैरे ते वाढलेला आहे.
हां हां हां
मग त्यामुळं मुलासनी जरा हातभार लागतं ना तुम्ही
मुलं, लहान मुलं
हां, म्हणजे पैशापेक्षा जर त्यांनी चांगली शाळा दिली किंवा चांगली शाळा
दिल्याला.
काय बी मुलासनी आणि आम्हाला कामधंदा दिला तर त्यातच आम्ही करून
पैसे न घेता जर दिलं तर ते चांगलं.
हा.
खाईन. म्हणजे धंदा कायम पाहिजे या माणसासनी.
हां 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 हां
असं या आठ कुठं महिन्यातनं 4 दिवस दिले आणि ते पैसे बी नाही आणि हे पगार 4 दिवसाचे घेऊन काय करणार?
हां हां हां. काय करणार?
मग ते बी बंद, हे बी बंद, तेवढंच भागत नाही.
तेवढ्यात भागत नाही.
आता महागाई किती आहे हो सांगा तुम्ही.
अजून जरासं बोला की हो, असं करला.
हां हां
हा, 150 रुपये किलो तेल, एक तेलात वार जाते काय?
हां, बरोबर. नाही जात, नाही जात,
संध्याकाळी न्यूज मध्ये जायचं आहे ते व्हिडिओ.
मग कसं खायचं सांगा तुम्ही? एकच वस्तू आणून चालते काय? हे आम्हाला सगळं विकत घ्या पाहिजे.
नाही चालत. बरोबर.
पाण्यासकट, पाण्यासकट सगळं आम्हाला विकत घ्या पाहिजे.
हां हां.
पाणी फळा भरायला पाहिजे, ते लाईटच भरायला पाहिजे, घर फळा भरायला पाहिजे. आम्ही सगळं ते भाडूतरी राहिल्यास आहे आम्ही.
भाडउतरे राहिल्यासारखं आहे स्वतःच्या घरातच.
हा, मग स्वतःच्या घरातच आम्ही भाडूतरी आहे.
हे
आता फळा
हां हां
बरोबर आहे, बरोबर सर, बरोबर आहे, बरोबर आहे मॅडम.
दिला बरं, नाही उद्या बाहेर पडा म्हणतात.
हां
फळा भरतो आम्ही, पाणीपट्टी भरतो 1,500
बरोबर आहे, बरोबर आहे सर, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां हां.
वर्षाला 1,500 पाणीपट्टी भरतो.
अरे बापरे! हं, हं.
मग आम्ही कसं आमचं ते 1500 रुपये कुठं उरतील जरा सांगा तुम्ही.
110% बरोबर आहे, बरोबर आहे. त्यांची वहिनी काय बोलत ते एक नंबर बरोबर आहे, बरोबर आहे.
एखादा संसार जसा.